Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूट आईस्क्रीम बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. नेहमीप्रमाणेच आपण ही आईस्क्रीमसुद्धा बनवणार आहोत. जशी नेहमीची आपली आईस्क्रीम असते ना, तशीच ही आईस्क्रीम आहे, पण फक्त मी याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे आणि इथे कस्टर्ड पावडरचा फ्लेवर येणार आहे. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्याने दूध लागत नाही कढईला, त्यामुळे पाणी घालणं खूप जरुरी आहे. आता कमी गॅसवर आपण दूध आटवून घेऊ. तर हे एक लिटर दूध आहे, आपल्याला याचं अर्ध करायचं आहे. आटवून आटवून सतत ढवळत राहायचं आहे दुधाला, नाहीतर कढईला चिपकून राहते. तर इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. मी काजू, बदाम, कस्टर्ड पावडर, साखर घेतलेली आहे. तर चार चम्मच कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. दोन पॅकेट एव्हरीडेचे दोन पॅकेट दूध पावडर घेतलेलं आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमधून आपण याचं पावडर करून घेऊ. काजू, बदाम, साखर घालून याचं छान पावडर करून घेऊ. तर इथे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आईस्क्रीम हे आपलं आईस्क्रीम प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता या प्रीमिक्समध्ये आपण हे कस्टर्ड पावडर टाकून देऊ वरून. इथे मी कस्टर्ड पावडर बारीक केलेला नाही, मिक्सरमध्ये वरून टाकायचं आहे. आणि इथे आपण हे मिल्क पावडरसुद्धा टाकून देऊ. तर चार चम्मच कस्टर्ड पावडर टाकलेलं होतं पोहे खायच्या चम्मचनी, तर सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला दूध पावडर टाकायचं आहे. दूध पावडर आणि कस्टर्ड पावडर सेम क्वांटिटी पाहिजे. चार चम्मच कस्टर्ड पावडर तर चार चम्मचच मिल्क पावडर टाकायचं आहे. आता हे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आपण एका डब्यामध्ये ठेवून देऊ, जेणेकरून आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण आईस्क्रीम बनवू शकू. तर हे अगदी वर्षभर खराब होत नाही. फ्रीजमध्ये हे पॅकबंद डब्यामध्ये ठेवून देऊ. खूप छान छान फ्लेवर येते आईस्क्रीमचा. मस्त काजू बदाम बदाम घालून छान काजू बदाम घालून खूप छान फ्लेवर येतो या आईस्क्रीमचा. तर इथे बघू शकता, इथे डिलाईटची मी इथे व्हिप क्रीम घेतलेली आहे. तर इथे मी दोन वाट्या व्हिप व्हिप क्रीम घेणार आहे. तर बघा, इथे दूधसुद्धा मी थंड करून घेतलेलं आहे. तर एक लिटर दूध होतं, तर हे अर्धा दूध झालेलं आहे, अर्धा लिटर. आता आपण हे तयार झालेलं पावडर आहे ना, एका वाटीमध्ये मी वेगळं काढून घेते. आणि जेवढं वाटते तेवढं आपल्याला, जेवढी आपल्याला वाटते गरज असेल तेवढंच आपल्याला हे पावडर टाकायचं. तर इथे मी चार चम्मच हे प्रीमिक्स टाकलेलं आहे.
तर छान हे नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आहे, हे दूध या पावडरमध्ये टाकून दिलेलं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे दूधसुद्धा मस्त थंड झालेलं आहे. आता या दुधामध्ये मी थोडी साखर मला कमी वाटली तर मी इथे परत मी दोन चम्मच साखर टाकलेली आहे, कारण आपण एका वेळेस पूर्ण प्रीमिक्स तयार केलेलं होतं ना, तर हे थोडं कमी होते साखर, म्हणून मी आता परत इथे आपल्याला पाहिजे त्या दुधामध्ये आपण ज्या दुधाची आपण आईस्क्रीम करणार आहोत त्या दुधामध्ये मी वाटेल तेवढी साखर घातलेली आहे. आपल्याला किती अंदाजानुसार किती गोड वाटते त्यानुसार साखर टाकलेली आहे त्या दुधामध्ये. आता ही व्हीप क्रीम एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. तर दोन वाट्या मी इथे व्हीप क्रीम घेत आहे. आता बीटरच्या साहाय्याने क्रीम छान फेटून घेऊ. बीटर नसेल तर विस्कर असेल तर विस्करनी सुद्धा आपल्याला क्रीम फेटता येते. अगदी केक करतो ना त्याप्रमाणे खूप जास्त फेटायची नाही. तर बघू शकता मस्त इथे क्रीम फेटून झालेली आहे. आता इथे मी दूध टाकून आपण हे पावडर बेस तयार करून ठेवला होता तो या थंड दुधामध्ये टाकून देऊ. हे दूध आपण गरम करून थंड केलेलं आहे कढईतलं दूध. यामध्ये हे बेस आपला जो तयार केला होता सर्व ड्रायफ्रूट घालून आणि कस्टर्ड पावडर साखर घालून तो बेस आपण या दुधामध्ये टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कस्टर्ड पावडर खूप जास्त टाकायचं नाही, जेवढं मिल्क पावडर आहे तेवढंच कस्टर्ड पावडर टाकायचं आहे. चार चम्मच कस्टर्ड पावडर टाकला आपण प्रीमिक्समध्ये तर चार चम्मचच मिल्क पावडर टाकायचा आहे. सेम क्वांटिटी पाहिजे कस्टर्ड पावडरची आणि मिल्क पावडरची, तर आपली आईस्क्रीम खूप मस्त अगदी मार्केटसारखी तयार होते. आता या दुधामध्ये आपण ही फेटून घेतलेली व्हीप क्रीम टाकू. ही ड्राय ही आईस्क्रीम ना खूप छान वाटते खायला, मस्त ड्राय ड्रायफ्रूट आईस्क्रीम तयार होते आणि मेन म्हणजे हेल्दी आईस्क्रीम होते ही. अगदी लहान लहान मुलांनासुद्धा खूप आवडते. मस्त याच्यात आपण काजू बादाम टाकलेले आहे आणि छान ओरिजिनल असं आपला घरचं दूध आहे, गाईचं म्हशीचं दूध आहे हे, सॉरी म्हशीचं दूध घेतलेलं आहे इथे मी. आता हे बीटरनी परत छान फेटून घेऊ.
व्हीप क्रीम घातल्यावर परत फेटायचं आहे हे छान दूध. आता हे छान फेटून घेतलेलं दूध आता एका प्लास्टिकच्या डबामध्ये मी टाकून देत आहे. आता वरून छान बदाम टाकू, बदामचे काप टाकून देत आहे. मस्त रिच अशी आपली आईस्क्रीम तयार होणार आहे. अशी आईस्क्रीम तुम्हाला मार्केटमध्ये कधीही मिळणार नाही या फ्लेवरची आणि अगदी ओरिजिनल पद्धतीने आपण ही घरच्या घरी केलेली आहे. नक्की तुम्ही ही आईस्क्रीम करून बघा, खूप मस्त वाटते खायला. बघू शकता किती छान हेल्दी अशी ही आईस्क्रीम तयार होणार आहे. आता या डब्यावर एक पॉलिथिन मी टाकून देत आहे, जेणेकरून आईस इथे वरती जमायला नको. आता वरून आपण डबा पॅक करून घेऊ आणि ही फ्रीझरमध्ये आठ तासासाठी ठेवून देऊ. तर इथे मी दुसऱ्या दिवशी हा डबा काढलेला आहे. तर बघू शकता आईस्क्रीम मस्त आपली जमलेली आहे. फ्रीझरमधून हा डबा मी काढला आणि परत मी याला बीट करून घेतलेला आहे आणि बीट केल्यावर परत मी डब्यामध्ये टाकलेले आहे. हे हे पूर्ण आपलं बेस, आईस्क्रीमचं बेस परत मी व्हीप करून डब्यामध्ये टाकलेला आहे. तर आपला हा बेस आपण परत दुसऱ्या दिवशी फ्रीझरमध्ये ठेवू. आपल्याला ही प्रोसेस दोनदा करायची आहे बीट करायची. आता मी दुसऱ्या दिवशी परत डबा काढलेला आहे फ्रीझरमधून. बघा किती मस्त आपला हा आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. तर बघा किती मस्त आपली ही आईस्क्रीम तयार झालेली आहे. अगदी मार्केटपेक्षाही खूप मस्त ही आईस्क्रीम तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की तुम्ही ही आईस्क्रीम बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा तुम्ही केलेली आईस्क्रीम कशी झाली. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. मस्त खा आणि हेल्दी राहा. Bye bye.